फौजी शाळगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संतोष फौजी शाळगावकरांची बुलट आणि त्याच्या जोडीला साहिल शिंदे पाटणकरांचा शिवा पळाला. शिवा आणि बुलट आजच्या मैदानामध्ये QUARTER फायनलसाठी सातव्या क्रमांकासाठी पात्र.
बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातील QUARTER फायनलचा सहा नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वर धावली गाडी पैलवान ग्रुप मासुर्णे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
पैलवान ग्रुप मासुरने यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. कुमारी शरण्य अजय कदम चंचळी, तात्या भोजी साबळेवाडी यांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला बंडू तुपे दातेवाडी, कुमारी कार्तिक गोरख जगदाळे वलखड आणि संतोष तुपे दातेवाडीकरांचा वजीर. वजीर आणि बादल आजच्या मैदानातील QUARTER फायनलचे सहा नंबरचे मानकरी.
बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातील QUARTER फायनलचा पाच नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी गार्गे रोहित लवंगे नेरवांगी या गाडीचा पाच नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. नितीन मोहन बोदरे यांचा लायटर आणि त्याच्या जोडीला बुलढाणा एक्सप्रेस जुगार. जुगार आणि लायटर आजच्या मैदानातील QUARTER फायनलचे पाच नंबरचे मानकरी.
बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी राजवीर गुंजले लेंगरे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. गावचा साज पळाला. दादा ड्रायव्हर लेंगरेकरांचा भुयाल आणि विनोद गुजले लेंगरेकरांचा बादल. भुयाल आणि बादल आजच्या मैदानातील QUARTER फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातील QUARTER फायनलचा तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावली गाडी तेजश्री आकाश काळेल वरकुटे मलवडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. तेजश्री आकाश काळेल वरखुडे मलवडीकरांचा भिवऱ्या आणि त्याच जोडीला माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोजभैया शेख लेंगरे आणि पोपाभैया लेंगरे यांचा जलवा. जलवा आणि भिवऱ्या आजच्या भव्य देव मैदानातील QUARTER फायनलसाठी तृतीय क्रमांकाचे मानकरी.
बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातील QUARTER फायनलचा दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी भरत प्रसन्न बापूसाहेब बाडळे वाघोले कळंबी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. एका मालकाच्या दोन गाड्या आज या ठिकाणी QUARTER फायनलला पात्र झाल्या. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी बापूसाहेब आडे वाघोली उमेश हरपळे फुरसुंगी आणि अधिक पहलवान कळंबीकरांचा सरपंच आणि त्याच जोडीला हर्षराज भोसले वाघेरीकरांचा सर्जेराव. सर्जेराव आणि सरपंच आजच्या निमसोडकरांच्या भव्य देव मैदानातील QUARTER फायनलचे दोन नंबरचे मानकरी.
आणि बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातील QUARTER फायनलचा एक नंबरचा मान पटकावला. शेवटच्या क्षणी या ठिकाणी डबल टाप टाकला आणि एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी भरत प्रसन्न बापूसाहेब बाडळे वाघोली कळंबी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब आडे वाघोली उमेश हरपळे फुरसुंगी आणि अधिक पहलवान कळंबीकरांचा शंभू आणि त्याच जोडीला बबलू जगदाळे आकाश सेठ जगदाळे शिरवडेकरांचा संग्राम. संग्राम आणि शंभू आजच्या भव्य देव निमसोडकरांच्या मैदानातील QUARTER फायनलसाठी प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक अभिनंदन आहे. फायनलचा निकाल दोन मिनिटात घोषित केला जाईल.